जय भवानी.
सभी गाड़ी वालों को विनंती है, वो पीछे पीछे चले, आगे रास्ता बंद है, कृपया पीछे बैठ जाए गाड़ी वालों.
हिंदुहृदयसम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची 99वी जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम. शिवसेनेचे संस्थापक हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांची 99वी जयंतीनिमित्त नवापूर शिवसेना युवासेना उबाठातर्फे प्रतिमा पूजन शिवसेना पदाधिकारी अनिल वारुळे, दिनेश भोई, किसन शिरसाट, दिनेश खैरनार, सचिन चौधरी, मनोहर चौधरी यांनी केले व बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला. यावेळी प्रशांत पाटील यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवन कार्याचा उजाळा दिला. त्यांचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला. त्यांनी आयुष्यभर सर्वसामान्य हक्कांसाठी लढा दिला, असे मत त्यांनी व्यक्त केले. हळदी कुंकूचा देखील कार्यक्रम घेण्यात आला. आलेल्या माता भगिनींना भेटवस्तू देखील देण्यात आली. यावेळी अनेक महिला हळदी कुंकूला उपस्थित होत्या. शिवसेनेच्या माजी नगरसेविका अरुणा पाटील. दरवर्षी हळदी कुंकूचे कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना मार्फत केले जाते. महिलांचा देखील मोठा प्रतिसाद मिळत असतो.
निमित्त हळदी कुंकू ठेवलेला आहे. हे हळदी कुंकू म्हणजे काय? हे हळदी कुंकू सौभाग्याचं लेणं आहे. वर्षातून एकदा भगिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. त्या हिशोबाने मी एक नाव घेते. कपाळी कुंकू, गळ्यात मंगळसूत्राची खून, पोपटरावांचं नाव घेते, धोंडूरावांची सून.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आमचे मित्र किसन भाऊ सिरसाट आणि दिनेश भाऊ यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. नेहमी सातत्याने सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे हे दोघी जोडी राम आणि श्याम जय वीरूची जोडी आहे आणि विविध प्रकारचे कार्यक्रम हे सहजरित्या सादर करत असतात आणि समाजोपयोगी कार्यक्रम करत असतात.
या कार्यक्रमात शिवसेना उपजिल्हा प्रमुख गोटू पाटील, शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुळे, युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भुई, युवासेना तालुका प्रमुख किसन शिरसाट, राष्ट्रवादी युवक जिल्हा सरचिटणीस सनी सावरे, शिवसेना उपशहर प्रमुख मनोहर चौधरी, सचिन चौधरी, युवासेनेचे राहुल पंचोली, कल्पेश गावित, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत चौधरी, गोविंदा कोळी, गोपी सैन, प्रशांत हिरे, महिला देखील उपस्थित होत्या. यामध्ये शीतल वारुळे, दगुबाई सोनवणे, निकिता पाटील, पायल शिरसाट, मेघा भोई, कल्पना खैरनार, सुरेखा पवार आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रास्ताविकता अनिल वारुळे, सूत्रसंचालन पवन दांडवेकर यांनी केले. तसेच इंदिरानगर, बजरंग चौक व शास्त्रीनगर भागातील असंख्य माता भगिनी कार्यक्रमाला उपस्थित होत्या. Bureau report, Navapur Express News, Navapur.